नमस्कार, रामकृष्ण हरी, जय गुरु. पखवाजाचं खरं सौंदर्य त्याच्या ऐकण्यात तसेच पखवाजावर वाजवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या तालात दडलं आहे. श्री सद्गुरू जंगले महाराजांच्या कृपा आशीर्वादाने व गुरूंच्या आशीर्वादाने मृदंगबाज खंड एक हे पुस्तक मी संकलित केलेलं आहे की जो माझ्यासाठी ग्रंथ आहे. या ग्रंथाचा मूळ पाया आहे स्वर्गीयवासी मृदुंग सम्राट नानासाहेब यांची मूळ व पारंपरिक वादनशैली. मृदुंगबाज खंड एक या ग्रंथामध्ये ताल चौताल या तालातील अर्ध्या मात्रेपासून ते बाराव्या मात्रेपर्यंत वेगवेगळ्या जातीतील बंदिशींचं सौंदर्य शैक्षणिक उद्देशासाठीच उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. एवढंच नाही तर या ग्रंथामध्ये आपणा सर्वांना दिवंगत महान दिग्गज पखवाज वादकांचे फोटो व त्यांचे हस्ताक्षर सुद्धा पाहायला मिळतील की ज्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य पखवाज वादन या कलेसाठी अर्पण केले आहे. या पुस ग्रंथाचे प्रत्येक पान उलगडताना आपणा सर्वांना संगीत विश्वात खेचून नेईल. पखवाजामधील उपलब्ध साहित्यामधून माझ्या बुद्धीच्या आकलनानुसार पखवाजाचे मूळ तत्व व पखवाजाचे पारंपरिक वैभव उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. या ग्रंथासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क नाही. तसेच मी पंडित निखिलजी घोरपडकर, देवदासजी शेजवळ, पंडित उद्धवबापू आपेगावकर, मोहनजी मंगळवेढेकर, हरिभक्त परायण बाळासाहेब ज्ञानोबा लटपटे, हरिभक्त परायण माऊली देशमुख यांचा शतशः ऋणी आहे की ज्यांनी दिवंगत महान दिग्गज पखवाजवादकांचे फोटो व हस्ताक्षर उपलब्ध करून दिले.
तर लवकरच भेटू पुढील ग्रंथासाठी, मृदुंगबाज खंड दोन. धन्यवाद.